नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी ना आपण अंड्याची एक ग्रेव्ही बनवणार आहोत. एक ना मी आता श्रावण महिन्याच्या पहिले एक रील बनव बघितली होती इन्स्टावर, मस्त अंडे में अंडा, त्याचीच मस्त असं तसं बनवणार आहे आणि त्याच्यापासून आपण ग्रेव्ही तयार करणार आहे. नुसतं आपण सुकं नाही खाणार आहोत, तर ग्रेव्ही सकट त्याची भारीच खरंच खूप भारी लागते रेसिपी ही. त्यासाठी काय केलेलं आहे, पहिले मी आपण ग्रेव्हीसाठी वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मीडियम साईजचे चार कांदे घेतलेले आहेत, थोडे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. चार कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, तर दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचेच, तेही मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी कोथिंबीर जी आपली असते ना फ्रेशवाली, ती टाकलेली आहे थोडीशी. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत थोडेसे चार पाच तेवढे. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा त्यानंतर टाकलेला आहे मी इथे मस्त असं काळी मिरी आणि लवंगा चार पाच चार पाच घेतलेले आहेत. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे तुकडे होते माझ्याकडे मस्त असं, तुम्ही म्हणजे किसलेलं वगैरे असतं ना, त्याचं साईडचं राहिलेलं असतं ना शेवटचं, ते एक मस्त असं घेतलेलं आहे. त्यानंतर ते मिक्सरला आपण मस्त त्याची प्युरी तयार करून घ्यायची, म्हणजे आपलं हे वाटण ग्रेव्हीसाठी तयार आहे. ते आता साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर अंडे में अंडा, म्हणजे अंड्यात अंडा ते बनवायचं आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, जो आपला तडका पॅन असतो ना तो गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर एक अंडं फोडून घेतलं होतं साईडला एका भांड्यामध्ये, त्याच्यानंतर ते ओतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कांदा टोमॅटो आणि थोडंसं कॅप्सिकम होते म्हणजे सिमला मिरची, ते थोडंसं चमच्याभरच त्याचं बारीक फाईन चॉप केलेलं होतं ना ते चमच्याभर टाकलेलं आहे. मिक्स करायचं आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे थोडंसं, पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे फोकच्या साहाय्याने आणि ह्याला हे थोडंसं शिजू द्यायचं. त्याचबरोबर दोन अंडी बॉईल करून ठेवली होती मी, त्यामध्ये आता ह्याच्यामध्ये मधोमध एक बॉईल केलेलं अंडं ठेवायचं आहे. त्यानंतर अजून एक अंडं फोडून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे ऑलरेडी आणि फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून बॉईल अंड्याच्या वरती हा अंड्याचं मिश्रण टाकायचं आहे आणि याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे शेकवून घ्यायचं आहे. अंडी दो खालून एक अंड आहे, वरतून एक अंड आहे, मधोमध एक बॉईल अंड आहे, त्याच्यामुळे शिजायला थोडासा टाईम लागतो आणि एकदम हाय फ्लेमवर करून जमत नाही, कारण का त्याचं जळणार खालचा भाग, कारण का ते प्रॉपर दोन अंड्याचं मिश्रण आहे छोट्या ह्याच्यामध्ये, ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर आपण त्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पलटून घ्यायचं आहे. आलटून पलटून व्यवस्थित अंड्याचा जो म्हणजे आपण फेटलेलं अंडं जे आहे ना आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी छान असं आलटून पलटून शिजवून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक अंड्याचं बनवलेलं आहे, हे तोपर्यंत तुम्हाला दाखवलेलं आहे. दुसरीकडे दुसरं चालू आहे अंड्याचं. दोन्ही अंड्याचं छान असे अंड्यात अंडा तयार करून घेतला की त्याच्यानंतर आपण आता करूया ग्रेव्हीची तयारी. कढई ठेवलेली आहे गरम व्हायला, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान पसरवून घ्यायचं व्यवस्थित कढईमध्ये. त्यानंतर टाकायची आहे याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने.
चार ते पाच टाकलेली आहेत कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याचा फ्लेवर खरंच खूप भारी येतो, फ्रेश असेल ना अजून खूप भारी लागतो याचा फ्लेवर, मस्त असा वास सुटतो. त्याच्यानंतर छोटे दोन चमचे किंवा कांदे पोहे वगैरे खाण्याचा चमचा असेल नॉर्मल ना, तो एक चमचाभर असा आपण जिरं टाकलेला आहे. छान तडतडू द्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे त्याच्यामुळे लगेच तडतडलं ते. आणि आता आपण जे ग्रेव्हीसाठी ग्रेव्ही जी बनवलेली होती ना मस्त असं वाटण, ते त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे कढईमध्ये पूर्णच्या पूर्ण वाटण. आणि आता हे तेलावर छान असं परतवायचं आहे. आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवून थोडंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे वाटण, कारण का आपण सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये कच्च्या वापरलेल्या आहेत. थोडेसे काजू वगैरे टाकलेले आहे ना, त्याच्यामुळे थोडासा रिचनेस येतो त्याला ग्रेव्हीला, खूप भारी लागतं. काजूही जास्त वापरले नाही, दहा एक तुकडेच वापरले असतील मी. आणि छोट्या साईजचे आहे, तुम्ही तुकडा काजू वगैरे असेल ना तोही वापरू शकता मस्त असं. आणि काजूला ऑप्शनल ऑप्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे ते टाकू शकता, त्याच्यानेही टेस्ट तेवढीच येते भारी. थोडंसं उन्नीस बीसचा फरक होतो, बाकी काहीच नाही. आणि छान आता बघा वाफवून घेतलेली आहे ना ग्रेव्हीला, वास सुगंध खूप सुंदर सुटला होता. छान पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे आता मसाले टाकूया आपण. नॉर्मल घरातले मसाले टाकलेले आहेत, हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ही मस्त अशी, त्याचा कलर छान येतो मग नंतर उठून. त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि खरंच बेसिक मसाल्यांमध्ये ना इतकी सुंदर ग्रेव्ही होते ना, मला खरंच माहिती नव्हतं. आणि इतकी भारी लागली. आणि अंड्यात अंडा ते जे टाकतो ना आपण त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर खरंच खूप ते शिजल्यानंतर अजून त्याची एक वेगळी टेस्ट येते, खूप भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आता हे सगळं वाटण आहे ना, मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तेलावर छान फ्राय करायचे आहेत, त्याला तेलावर चांगलं पाच एक मिनटं छान शिजू द्यायचं आहे. आता इथे छान मसाले मिक्स करून घेतल्यानंतर मी पुन्हा झाकण ठेवते आणि पाच मिनटं आपण त्याची चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा इथे मस्त अशी वाफ आलेली आहे पाच मिनटानंतर. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं, त्याच्यातच आपण ते मग धुवून त्यातलं पाणी थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढईमध्ये. आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी पाहिजे ना त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी इथे ना जास्त घट्ट ठेवलेली आहे ना जास्त पातळ केलेली आहे, मीडियम कन्सिस्टन्सीवर ठेवलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं अजून पुन्हा छोटा पेलाभर एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. आता इथे मीठ फक्त ग्रेव्हीपुरती टाकायचं आहे, कारण का आपण अंड्यामध्ये वगैरे ते बनवलेलं आहे ना, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी. आणि त्याच्यात मीठ टाकाच त्याच्यामध्ये, कारण का त्याची एक वेगळी टेस्ट येते आणि ह्याच्यामध्ये जर मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये टाकलं नाही तर वेग ते थोडंसं फिकं फिकं लागेल त्यामुळे. आणि ते छान मीठ टाकून मिक्स केलेलं आहे आणि एक पुन्हा मस्त अशी वाफ काढायची आहे याची.
आणि बघा मस्त अशी एक पाच एक मिनटं छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी ग्रेव्ही आपली थिक झालेली आहे अजून जास्त, म्हणून मी इथे अजून जास्त पाणी वापरलेलं नाही आहे. मला थोडंसं एक मीडियम कन्सिस्टन्सी जशी असते ना त्या हिशोबानेच पाहिजे होती, म्हणून तशी घेतलेली आहे ग्रेव्ही, तेवढीच टाकलेलं आहे पाणी. त्यानंतर जे अंडे आपण अंड्यात अंडं बनवलं होतं ना त्याचे दोन भाग केलेले आहेत अशा पद्धतीने. आणि आता एक एक भाग ह्याच्यामध्ये आपण ग्रेव्हीमध्ये सोडणार आहोत आणि त्याला मस्त अशी पुन्हा शिजू द्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर जास्त शिजवायची गरज नाही लागणार. एक पाच मिनटं ना फक्त लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढलात ना तरी खूप आहे त्याचं, कारण का बाकी सगळ्या गोष्टी कुक आहेत, कोणतीही कच्ची वगैरे नाही आहे. कारण का आता आपण ग्रेव्हीचं जे वाटण वगैरे बनवलं होतं ते आपण पूर्ण व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे, अंडी फ्राय आहेत व्यवस्थित, त्याच्यामुळे बाकी काहीच गरज नाही जास्त वेळ करायची. थोडंसं मी, मी ग्रेव्ही ना पूर्ण त्या अंड्यांवर टाकलेली आहे, जेणेकरून आतमध्ये पण त्याचं ना ज्यूसी असं होईल मस्त असं. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यावर गार्निश केलेली आहे आणि सर्विंग प्लेटमध्ये इथे बघा मस्त अशी काढून घेतलेली आहे ग्रेव्ही. त्याचबरोबर मस्त असं अंड्यात अंडा तयार झालेला आहे. इतकं भारी लागते, इतकं टेस्टी लागते ना ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी ही रेसिपी अंड्यात अंडा म्हणजे फक्त मला बनवायचं होतं, ती श्रावणाच्या आधी बघितली होती, त्याच्यानंतर श्रावण आलं त्याच्यामुळे झालं नाही बनवायला, त्यामुळे आत्ता श्रावण संपल्यानंतर बनवून घेतलेले आहे. खरंच खूप भारी लागते. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.